पैशांसाठी आपल्या चाळीस दिवसाच्या मुलीला आईवडिलांनीच साडेतीन लाखाला विकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी या बालिकेला विकत घेणारी महिला, बालिकेच्या आईवडिलांसह मध्यस्थ अशा सहा जणांना अटक केली आहे. मीनल सपकाळ, ओंकार सपकाळ, साहिल बागवान, रेश्मा पानसरे, सचिन अवताडे, दीपाली फटांगरे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस फिर्यादी झाले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मीनल सपकाळ यांना पहिल्या पतीपासून एक पाच वर्षाचा मुलगा आहे. त्या सध्या ओंकार सपकाळ बरोबर राहत असून त्यांना पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक मुलगी झाली. या मुलीच्या बदल्यात तुम्हाला साडेतीन लाख रुपये देतो अशी लालूच इतर मध्यस्थांनी दिली. त्यांनी ही चाळीस दिवसांची मुलगी दीपाली फटांगरे हिला दिली. त्या बदल्यात मध्यस्थांमार्फत दोन लाख रुपये या मुलीच्या आईवडिलांना दिले होते. या मध्यस्थांना अधिक रक्कम मिळाली आणि आपल्याला त्यांनी कमी पैसे दिले असा संशय सपकाळ यांना आला. त्यांनी त्यांच्याकडे आणखी पैसे मागितले, त्यावरून त्यांच्यात वाद झाला. तेव्हा सपकाळ येरवडा पोलिसांकडे गेले. आमची मुलगी पळवून नेली असं सांगितलं. त्यांनी दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी मध्यस्थ आणि मुलीला विकत घेणाऱ्या दीपाली फटांगरे यांना पकडून आणले. त्यांची पोलिसांनी वेगळ्या पद्धतीनं चौकशी केली तेव्हा उलटाच प्रकार समोर आला. या बालिकेला पळवून नेलं नसून तिच्या आईवडिलांनीच तिला विकल्याचं वास्तव्य समोर आलं. फटांगरे हिला कोणतेही कायदेशीर दत्तक विधान प्रक्रिया पार न पाडता साडेतीन लाख रुपयांच्या मोबदल्यात सपकाळ त्यांची बालिका विकून संगनमत आणि सहाय्य करून मानवी अपव्यापाराचा अपराध केला असल्याचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांनी सांगितले की अगोदर मुलीचे आईवडील मुलीला पळवून नेल्याची तक्रार घेऊन आले होते. चौकशीमध्ये त्यांनीच मुलीला बेकायदेशीरपणे विकल्याचं समोर आल्यावर पोलीस फिर्यादी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे.